हाय हॅलो welcome, सगळ्यांचं स्वागत माझ्या या चॅनलमध्ये लाईफ अँड लिव्हिंग विथ आशूमध्ये. आज आपण आलोय पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आले साडेसात वाजता पार्लरमधून घरी आली. जेवायला काय करायचं काय करायचं काय करायचं अजून काही ठरलेलं नव्हतं. तर म्हटलं आज मस्त बाहेर पाऊस पडतोय, मुसळधार पाऊस आहे, तर मस्त कोंबडी वडे होऊन जाऊ देत. त्यामुळे मी आता बनवणार आहे इन्स्टंट असे फक्त आणि फक्त अर्ध्या तासात कमीत कमी साहित्यामध्ये बनणारे असे कोंबडी वडे. चला तर बघूया काय काय साहित्य लागतंय. त्याच्यासाठी आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचंय, पाव वाटी ज्वारीचे पीठ आणि पाव वाटी गव्हाचे पीठ, जिरे पावडर, हळद, मीठ आणि मेथी दाणे जे असतात ते थोडेसे अरडभरड भरडून घ्यायचे. तर फ्रेंड्स आता आपण बघूया की कोंबडी वड्याचं पीठ कसं आपण मळून घ्यायचं. तांदळाचं पीठ इथेच दाखव, ज्वारीचं पीठ, गव्हाचे पीठ, जिरेपूड, हळद, चवीनुसार मीठ आणि हे मेथी दाणे. तर फ्रेंड्स माझ्याकडून धणे पावडर टाकायचं राहिलंय, तर धणे पावडर सुद्धा एक टेबलस्पून आपल्याला ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. ते काय आहे ना, थोडी घाई झाली ना त्यामुळे राहून जातं कधीतरी. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून त्याचा एक गोळा बनवायचा आहे. पीठ खूप पातळ पण नाही पाहिजे आणि खूप असं घट्ट पण नकोय, जेणेकरून आपल्याला तो वडा व्यवस्थित यायला पाहिजे. काय मग केलंय का आज ड्रॉइंग दिलं होतं तुम्हाला, केलंच का?
हा. हो. हम्म.
काय काढलं?
आम्ही पावसाळ्याचा दिवस काढला. मुलं खेळतायत. बस मध्ये खेळ, बस मधून बाहेर येत आहेत.
हर्षू तर लास्ट पर्यंत विचारत होता, मम्मा काय टॉपिक घेऊ काय टॉपिक घेऊ. हा हर्षू, खाणार का आज कोंबडी वडे?
हो.
हर्षू बघा कसा चढतो, हर्षू बघा कसा आगाऊपणा करायला शिकलाय.
फ्रेंड्स, तर आता हे मी जे प्रमाण घेतलेलं आहे हे डबल घेतलंय, म्हणजे एका वाटीचं आम्हाला पुरणार नव्हतं, त्यामुळे मी दोन वाटीचं प्रमाणाप्रमाणे केलेलं आहे. दोन वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. आणि पीठ बघा असं मळायचं, एकदम पण पातळ नाही व्हायला पाहिजे आणि एकदम पण कडक नको. फ्रेंड्स, आता आपण करून घेऊया वडे, कोंबडी वडे. छोटासा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आधी सगळ्यात आधी हाताला तेल लावायचं, गोळा घ्यायचा आणि हा गोळा आहे ना आपल्याला असं पिशवीवरती वगैरे काय करायचं, याला थोडंसं पाण्याचा हात लावून असे वडे तुमच्या आवडीनुसार साईज किती लागते, किती मोठा पातळ, त्याप्रमाणे वडे थापून घ्यायचे.
तर मग मी मला तुझ्याकडे एक क्वेश्चन आहे.
बोल ना.
तू एवढे परफेक्टली गोल कसे बनवून घेते हे गोष्टी?
प्रॅक्टिस. आता एवढ्या वर्षांपासून जर मी स्वयंपाक करते तर मला प्रॅक्टिस झाली आहे.
प्रॅक्टिस मेन्स.
आणि नेहमी एक लक्षात ठेवा फ्रेंड्स, जेव्हा पण आपण हा वडा ह्याच्यात टाकणार तेलामध्ये तर गॅस नेहमी फास्ट पाहिजे, तेल भरपूर तापलेलं असावं. आणि हा वडा असा घेऊन आपल्याला हा तेलात सोडायचा आहे. तुम्ही जसं की बघाल तो कसा फुलतो.
वाव, काय मस्त आवाज आवाज येतो.
वाव, मस्त.
उडणारा वडा.
फटाका फटाका.
तर आपले हे इन्स्टंट असे मस्त कोंबडी वडे बघा रेडी.
वाव, किती मस्त वाटतायत. मम्मा
फर्स्ट होता ना त्यामुळे साईजचा अंदाज आला नाही. आता इथून पुढचे आपण छोटेसे बनवूया.
मम्मा आपण मला एक छोटूसा पीस दे ना.
आहा.
आहा, क्या स्वाद है.
देते हा हर्षू, थांब.
हॅलो मम्मी, मला एक तुकडा दे ना त्याचा.
हम्म देणार आहे, होत आहे, करते करते छान छान गरम गरम वडे.
आता तिकडचा तिकडे तिकडे बघ.
हो सोनू, तो गार होऊ दे थोडासा, खूप गरम आहे ना म्हणून दिला नाही तुला मी.
अच्छा, तर मम्मी
बघा फ्रेंड्स कसा मस्त टुम फुगला आपला वडा.
टुम टुम टुम.
हे बघा,
तुम
ओ my God.
तुरुला
बाहेर इतका छान पाऊस पडतोय आणि असं वाटतं की छान गरम गरम काहीतरी खावं.
आज आमच्या
तर इन्स्टंट काही जास्त एफर्ट्स न घेता आपण असे घरच्या घरी जे की अर्धा तासात कोंबडी वडे तयार करू शकतो.
कोंबडी. मम्मा, को पहिले तू कोंबडी का तू पहिले कोंबडा बोलत होती, आता कोंबडी
हर्षू त्याचा वडा खातोय.
गरम आहे,
काय मग हर्षू, कसा आहे वडा?
खूप टेस्टी आहे
<laughs> खा मग गरम गरम.
आणि गरम पण आहे.
मुलांनी कसं नुसतं वडे जरी खाल्ले तरी त्यांना खुश होतात ते. असं काही नाही की रसाबरोबरच खायला पाहिजे वगैरे. तर फ्रेंड्स, फक्त आणि फक्त अर्ध्या तासात तयार होणारे आपले कोंबडी वडे रेडी आहेत. तुम्ही बघू शकता किती झटपट आणि सगळे असे परफेक्ट बनलेले आहेत. आपले सगळे वडे असे परफेक्ट बघा, असे फुगलेले आहेत छान, इन्स्टंट आणि मस्त घरगुती अगदी कमी साहित्यात तयार होणारे. तुम्ही ओपन करून बघू शकता, इतके छान परफेक्ट जसे हवे असतात तसे वडे, कोंबडी वडे तयार झालेत. यम. अशा प्रकारे तुम्ही पण इन्स्टंट असे कोंबडी वडे करून बघा. आता गटारी येतेच आहे, त्यामुळे जर का वेळ नसतो आपल्याला, ऑफिसला जातो येतो आपण दमतो, तर हे असे इन्स्टंट असे कोंबडी वडे. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. लवकरच भेटू पुन्हा एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.